विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूमिती या भागातील काही महत्त्वाच्या संकल्पना पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला रेषाखंड, किरण आणि रेषा ह्या काही महत्त्वाच्या आकृत्या समजावून घ्यायच्या आहेत. म्हणजे रेषाखंड कसा असतो, त्याला नाव कसं दिलं जातं, त्याची वैशिष्ट्य काय आहेत हे पाहायचं आहे. त्याचप्रमाणे किरण म्हणजे काय आणि रेषा म्हणजे काय, रेषेची वैशिष्ट्य कोणती हे आपल्याला पाहायचं आहे. बघा, जर आपण रेषाखंड या शब्दाकडे पाहिलं तर यामध्ये दोन शब्द आहेत. पहिला शब्द आहे रेषा आणि दुसरा शब्द आहे खंड. खंड या शब्दाचा अर्थ होतो भाग. खंड या शब्दाचा अर्थ काय होतो? भाग. रेषेचा काही भाग असा त्याचा शब्दशः अर्थ होतो. मग रेषाखंड म्हणजे काय? तर जेव्हा दोन बिंदू जोडले जातात, दोन बिंदू जोडून तयार होणाऱ्या आकृतीला रेषाखंड असे म्हणतात. बघा, परत एकदा मी वाचतोय. दोन बिंदू जोडून तयार होणाऱ्या आकृतीला रेषाखंड असे म्हणतात. म्हणजे रेषाखंडामध्ये किती बिंदू जोडले जातात? दोन बिंदू जोडले जातात आणि मग रेषाखंड तयार होतो. इथं आपल्याला खाली दोन बिंदू दिलेले आहेत. पहिला बिंदू आहे अ आणि दुसरा बिंदू आहे ब. आता हा अ आणि ब हे जर दोन बिंदू आपण जोडले तर एक आकृती तयार होते. बघा, आपण ते दोन बिंदू जोडतो आणि ते बिंदू जेव्हा आपण जोडतो तेव्हा अ ब अशी आकृती तयार होते. त्यालाच रेषाखंड अ ब असं म्हटलं जातं. ह्या आकृतीचं वाचन करताना कसं करणार? रेषाखंड अ ब. हा काय आहे? हा रेषाखंड अ ब आहे. किंवा त्याला दुसरं एक नाव आहे, रेख अ ब. रेख, रेषाखंडालाच शॉर्टमध्ये रेख असं देखील म्हणतात. रेषाखंडाला रेख असं देखील म्हटलं जातं. मग त्याचं वाचन कसं करायचं? रेख अ ब. ही झाली मराठी अक्षरांची नावं. आता इंग्रजी सुद्धा नाव देऊन आपल्याला वाचन करता येतं. बघा, हा बिंदू ए आहे आणि बिंदू बी. जेव्हा हे दोन बिंदू जोडले जातात तेव्हा एक रेषाखंड तयार होतो.
त्याला आपण रेषाखंड ए बी, रेषाखंड ए बी किंवा रेख ए बी असं म्हणू शकतो. बघा, म्हणजे मराठी किंवा इंग्रजी असं दोन्ही प्रकारे आपल्याला नाव देता येतं. आपल्याला दोन्ही प्रकार लक्षात आले पाहिजेत. आपण रेषाखंड म्हणजे काय पाहिलं? रेषाखंड म्हणजे काय, तर दोन बिंदू जोडून तयार होणाऱ्या आकृतीला रेषाखंड असे म्हणतात. आणि रेषाखंडाची व्याख्या बघितल्यानंतर आपण त्याची आकृती पाहिली. अ आणि ब हे दोन बिंदू जोडले, रेख ए अ ब किंवा रेषाखंड अ ब किंवा इंग्रजीमध्ये रेषाखंड ए बी किंवा रेख ए बी अशी आकृती तयार झाली. आता पुढची आकृती आपण बघूया, किरण. आता किरण म्हणजे काय हे जर आपण समजावून घेतलं तर बघा, एका बिंदूतून निघून दुसरीकडे जाणारी, एका बिंदूतून निघून दुसरीकडे जाणारी अमर्याद आकृती कशी आहे? अमर्याद. रेषाखंड कसा आहे? मर्यादित आहे. रेषाखंडाची लांबी जी आहे ती ठरलेली आहे, ती बदलत नाही. पण जर किरण ही आकृती जर आपण पाहिली तर एका बिंदूतून निघून दुसरीकडे जाते. म्हणजे आता हा बिंदू अ आहे, या बिंदूतून ही आकृती जर निघाली तर ही दुसरीकडे जाते आणि ती कशी अमर्याद, म्हणजे इथं बाणाचं टोक आहे बघा, अमर्याद. हा बाण कुठंपर्यंत जाईल आपल्याला सांगता येतंय का? नाही. मग याची व्याख्या कशी होते तर ह्या एका बिंदूतून निघून दुसरीकडे जाणारी अमर्याद आकृती म्हणजे किरण. म्हणजे मर्यादित नाही, किरणाची लांबी सांगता येत नाही. रेषाखंडाची लांबी सांगता येते का? सांगता येते. इथं आणखी एक बिंदू आपल्याला दिलेला आहे, बिंदू आर आहे. या आर या बिंदूतून पुढं आकृती निघाली, अमर्याद आहे, तर ती आहे किरणाची आकृती. इथं किरण आर, किरण अ असं आपल्याला म्हणता येईल. इथं बघा, हे जे अ आर हे जे बिंदू आहेत या बिंदूतून किरणाची सुरुवात झाली, म्हणून ज्या बिंदूतून किरणाची सुरुवात होते त्या बिंदूला आरंभ बिंदू असं म्हणतात. लक्षात ठेवायचं. आरंभ बिंदू म्हणजे काय हे जर आपल्याला विचारलं, कशाला असतो आरंभ बिंदू, तर किरणाला आरंभ बिंदू असतो. इथं ह्या आकृतीत किरण अ मध्ये अ हा आरंभ बिंदू आहे, कारण अ मधूनच या किरणाची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर किरण आर मध्ये आर हा आरंभ बिंदू आहे आणि तिथूनच त्या किरणाची सुरुवात झालेली आहे. आता पुढची तिसरी आकृती आपण पाहूया. तिसरी आकृती अशी आहे, रेषा. बघा, तिसऱ्या आकृतीचं नाव आहे रेषा. आपण रेषाखंड पाहिला, रेषाखंड मर्यादित आहे. त्यानंतर किरण पाहिला, किरण अमर्याद आहे, एका बाजूला अमर्याद आहे आणि एका बाजूला मर्यादित आहे, बिंदूच आहे, त्या बिंदूपासूनच त्याची सुरुवात होते, त्यामुळे तिथं तो मर्यादित आहे. आणि रेषा, रेषा मात्र अशी आकृती की दोन्ही टोकांना अमर्याद आहे, म्हणजे दोन्ही टोकांना ती वाढत राहते आहे. बघा, इथं आपल्याला आकृती दिली आहे रेषेची, दोन्ही बाजूला बाणाची टोकं आहेत, म्हणजे ही रेषा दोन्ही बाजूला वाढत राहते, अमर्याद आहे. रेषेची लांबी सांगता येत नाही. आणि नावही दिलंय बघा, रेषा एल, एका बाजूला नाव दिलंय, किंवा असं पण नाव दिलं जातं. दोन बिंदू रेषेवरचे कोणतेही घेतले जातात आणि रेषा ए बी. जर मध्ये नाव द्यायचं असेल तर असं दोन अक्षरं घेऊन द्यावं लागतं आणि एका बाजूला एकटी रेषा असेल तर त्याला असं एक नाव द्यावं लागतं. आपण तीन आकृत्या महत्त्वाच्या पाहिल्या, रेषाखंड, किरण आणि रेषा. आता त्यानंतर कोन नावाची एक आकृती आपल्याला पाहिजे आणि कोनाचे प्रकार देखील आपल्याला समजावून घ्यायचे आहेत. आता कोन म्हणजे काय? सोपी व्याख्या आहे, एकच आरंभ बिंदू असणाऱ्या व दोन किरणांनी तयार होणारी आकृती. बघा, आरंभ बिंदू कशाला असतो? किरणाला असतो, सांगितलंय आप-, सांगितलंय मी तुम्हाला. तर मग एकच आरंभ बिंदू आहे, म्हणजे दोन किरण आहेत, ते एकाच आरंभ बिंदूतून सुरू होतात, तेव्हा कोन ही आकृती तयार होते. इथं बघा, बिंदू बी दिलेला आहे आणि या बिंदू बी मधून एक किरण तयार झालेला आहे. आता दुसराही एक किरण आपण घेऊया. बघा, असा हा दुसरा किरण आलेला आहे. मग हे दोन किरण जेव्हा एकाच आरंभ बिंदूतून सुरू होतात तेव्हा ही जी आकृती तयार झाली हिला कोन असं म्हणायचं. आणि कोणाचं जे वाचन आहे ते बरोबर एका अक्षरावरनं करायचं झालं तर फक्त असं वाचन करता येतं, कोन बी, कोन बी, फक्त मधला आरंभ बिंदू जो किरणांचा आहे तो घ्यायचा. आणि जर तीन अक्षरी वाचन करायचं असेल तर दुसऱ्या एका किरणावरचा बिंदू घ्यायचा, तो बिंदू असतो ए घेऊया आणि दुसऱ्या किरणावरचा एक बिंदू घेऊया सी. मग त्याचं वाचन झालं कोन ए बी सी, कोन ए बी सी. किंवा बघा आपल्याला असं पण वाचन करता येईल, जसं ए पासून इकडं सुरुवात केली तशी सी पासून अशी सुरुवात उलटी करता येईल, कोन सी ए बी. म्हणजे एखाद्या कोनाचं वाचन करायचं असेल नावाचं तर किती प्रकारे करता येईल, तीन प्रकारे. फक्त जो आरंभ बिंदू आहे तो घेऊन नुसतं आपल्याला म्हणता येईल कोन बी, इथं चिन्ह सुद्धा वापरता येतं कोन बी, किंवा असं वाचता येईल कोन ए बी सी, किंवा उलट कोन सी ए बी. असं तीन प्रकारे आपल्याला कोनाचं वाचन करता येतं. आता कोनाचे प्रकार आपण पाहूया. कोनाचे तीन प्रकार आहेत. बघा, कोनाचे तीन प्रकार. पहिला प्रकार आहे काटकोन. कोनाचा पहिला प्रकार आहे काटकोन. दुसरा प्रकार आहे लघुकोन आणि तिसरा प्रकार आहे विशाल कोन. कोनाचे तीन प्रकार आहेत, काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन. आता ते जर आपण नीट पाहायचे झाले व्याख्येसह ते आता आपण पाहूया. काटकोन म्हणजे काय, काटकोन कशाला म्हणायचं हे आपण पाहूया. तर काटकोन या शब्दाचा अर्थ आहे नव्वद अंश माप असणारा कोन. हे जे वर नव्वदच्या चिन्ह दिलेलं आहे, असं छोटासं शून्यासारखं दिलेलं आहे बघा, काळ्या शाईनं दिसतंय तुम्हाला, तर ते आहे अंश, त्या चिन्हाला म्हणायचं अंश. तर नव्वद अंश माप असणारा कोन म्हणजे काटकोन. काटकोन म्हणजे काय, तर ज्या कोनाचं माप नव्वद अंश आहे. इथं आपल्याला दिलेलं आहे बघा, कोन पी क्यू आर दिलेला आहे, कोन पी क्यू आर. आता याच्यामध्ये जर पाहिलं तर काटकोनात असं एक चिन्ह असतं, लक्षात घ्यायचंय, असं चौकोनासारखं इथं चिन्ह असतं, नेहमी लक्षात ठेवायचं. काटकोन ओळखायचा झाला तर बरोबर नव्वद अंशाचं माप हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि जो आरंभ बिंदू आहे किरणांचा तो आरंभ बिंदू बघायचा आणि त्या आरंभ बिंदूजवळ असं चिन्ह आहे का हे पाहायचं आणि तेव्हाच तो काटकोन होत असतो. मग ज्यावेळी आपल्याला सांगितलं जाईल की खालीलपैकी काटकोन कोणता, तर आपल्याला तो ओळखता आलं पाहिजे. काटकोनाचे माप किती अंश असते आपल्याला सांगता आलं पाहिजे, नव्वद अंश असते. आणि याच्यावरूनच दुसरे दोन प्रकार पडतात. काटकोनावरूनच आपल्याला सांगता येतात दुसरे दोन प्रकार. दुसरा प्रकार कोणाचा आहे? लघुकोन. लघुकोन म्हणजे काय? लघु, लघु या शब्दाचा अर्थ आहे लहान. लघु म्हणजे काय? लहान. आणि कोन, लहान कोन. लहान कोन म्हणजे कुणापेक्षा लहान कोन? काटकोनापेक्षा लहान. म्हणजे ज्या कोनाचं माप नव्वद अंशापेक्षा कमी असतं त्याला लहान कोन म्हणजेच लघुकोन म्हटलं जातं. इथं आपल्याला दोन कोन दिसत आहेत बघा. एका कोनाचं माप आहे साठ अंश म्हणजे तो नव्वद अंशापेक्षा लहान आहे. दुसऱ्या कोनाचा माप आहे एकोणनव्वद अंश म्हणजे नव्वद पेक्षा कमी आहे. दोन्ही कोन कसे आहेत? लघुकोन आहेत. कोणाचं नाव आपण वाचूया. कोन सी ए बी किंवा अजून कसं वाचता येईल? कोन ए म्हणता येईल. आणखी कसं वाचता येईल? कोन बी ए सी. त्यानंतर दुसरा एक कोन दिलेला आहे, तोही लघु कोन आहे, एकोणनव्वद अंश माप आहे त्याचं, म्हणजे नव्वद पेक्षा लहान, तो झाला लघु कोन. कोन टी पी जे किंवा कोन पी किंवा कोन जे पी टी, तिन्ही नावं एकाच कोनाची आहेत. ते कशी वाचायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता पुढचा कोनाचा जो प्रकार आहे तो प्रकार आहे विशाल कोन. आता विशाल कोन म्हणजे काय ते समजावून घेऊया. विशाल या शब्दाचा अर्थ होतो मोठा. जसा लघु या शब्दाचा अर्थ लहान आहे तसा विशाल या शब्दाचा अर्थ आहे मोठा. मग कुणापेक्षा मोठा? काटकोनापेक्षा मोठा. मग काटकोनाचं माप किती असतं? नव्वद अंश असतं. नव्वद अंशापेक्षा जो मोठा कोन आहे त्याला विशाल कोन असं म्हणायचं. मग इथं बघा आकृतीमध्ये कोन एम एन ओ हा काय आहे? विशाल कोन आहे. का बरं? तर त्याचं माप नव्वद अंशापेक्षा जास्त म्हणजे एकशे तीस अंश आहे. मग याचं वाचन सुद्धा आपल्याला तीन प्रकारे करता येतं. कोन एम एन ओ असं केलं, आता उलट पण करता येईल, कोन ओ एन एम, कोन ओ एन एम. आणि फक्त एक बिंदू घेऊन आपल्याला वाचन करता येईल का? तर करता येईल. एक आरंभ बिंदू घ्यायचा. मग आरंभ बिंदू कोण आहे? एन. मग कोन एन असं म्हटलं तरी चालेल.
पुढचा एक कोन दिलेला आहे आपल्याला एक्क्याण्णव अंशाचा आहे. हा सुद्धा विशाल कोन आहे, नव्वद अंशापेक्षा मोठा. कोन टी किंवा कोन एस टी यू किंवा कोन यू टी एस असं आपल्याला वाचन करता येईल. या पद्धतीने बाळांनो आपण आजच्या पाठात रेषाखंड म्हणजे काय, किरण म्हणजे काय, त्याचप्रमाणे रेषा म्हणजे काय, कोन म्हणजे काय, कोनाचे प्रकार कोणकोणते होतात या गोष्टी आपण समजावून घेतल्या, त्यांच्या आकृत्या पाहिल्या, त्यांना नावं कशी दिली जातात हे देखील आपण पाहिलेलं आहे. तुम्ही असाच गणिताचा व्यवस्थित अभ्यास करा, तुम्हाला गणितातल्या संकल्पना व्यवस्थित समजतील अशी मी आशा करतो आणि तुमच्या अभ्यासाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.